आईला लय त्रास आहे बुवा जीवाला. कामावून घरी आलो नाही, पाणी पिऊस तर बी दम नाही की लगेच इथं लगेच काम. ओके एक.
अरे खाली तर बघ.
अरे तू
मग आता तर मी गेलेच असते बाबा खरंच.
मध्ये मध्ये काय आहे तुझं रानात? काय कस काय आले तू? कधी आले?
अरे आताच आले. आणि तुझं काय रे, तुझं लक्षच नाही माझ्याकडे, नुसतं काम करत राहतो.
हा बोल ना. तुझं तरी कुठं लक्ष आहे माझ्याकडे?
<laughs> तुझ्याकडेच लक्ष आहे ना.
हा, तू गेल्यावर तुला आठवतं का तरी मी?
अरे तसं नाही रे, लक्ष आहे म्हणून तर आले ना तुझ्याकडं.
हा बोल.
आणि
हा तू कामच बोल, मला काम करायचंय. एक तर माझ्या मागे लय कुठं नेत.
अरे सगळं कॉलेज ते सोडून मी इकडे आले आणि तुला कामच करायचंय का? जाऊन दे, मला बोलायचंच नाही तुझ्यासोबत.
अरे म्हणजे आता मला अरे अरे नाही नाही, चालेल, चालेल. आता एवढं लांबून आले तू तर नाही नाही आता बोल. ओके टाक.
मग तू कसं करतो, किती ऍटिट्यूड आहे तुला?
नाही काम, सॉरी सॉरी, काम कॅन्सल. आता आता बोल, काय काय म्हणते?
हा आता कसं जवळ आहे जरा.
हा बोल. असं कस तरी होतंय का पूर्ण?
<laughs>
हा तो लाजू नको. हा
हे बघ. <coughs>
हा मी सकतो लोंढा आहे बघ.
मी खरं तर ह्यासाठी आले होते.
हा
खरं तर मी ह्यासाठी आले होते की
हा हा
खरं तर मला हे तुझ्या तोंडातून ऐकायचं होतं, पण हे सगळं काही मला सांगावं लागणार आहे का तुला?
काय ऐकायचं तुला माझ्या तोंडातून?
जाऊन दे बाबा, तुला माझ्या मनातलं काहीच कळत नाही, खरंच तुला काहीच समजत नाही.
मला कसं कळणार? तू सांग ना, तू सांग ना. हा काय?
काय तू लहानपणापासून तर बोलत आले ना मी तुला, पण तरी पण तुझ्या लक्षात नाही.
हा बोल. हा
तू तरी मला विचारतो हा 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 हो हो करतो.
काय बोलायचं आपण लहानपणी?
तुला काहीच आठवत नाही का? लहान हा <laughs>
भांडी कोंडी, नवरा बायको. अरे अरे नको बाबा, ती तुझा भाऊ तसला ते सांडा ना ना.
म्हणजे
एक तर मामा तुला माहिती आहे, माझा मामा मामा नाही कंस मामा आहे ग.
ऐक ना, ऐक ना तू. अरे ते सगळं जाऊन दे. माझं ना तुझ्यावर खूप प्रेम आहे
कस तरी होतंय.
आणि मला तुझ्यासोबत लग्न करायचंय.
हा
आपण करू लग्न.
मामा ऐकल का?
का नाही ऐकणार? माझ्या शब्दाच्या बाहेर नाहीये कोणीच, आणि ऐकतीन त्या माझं.
अरे तुझा बाप माझा बाप मामा मला माहिती ना, तो मामा नाही तो कंस मामा आहे.
अरे
आणि ह्यो तुझा भाऊ. अरे
अरे तू ते सगळ्यांचा कशाला विचार करतोय? आणि तू काय पारका बिरका आहेस का? आपल्याच घरातला आहेस ना.
अरे
आणि आपली पोरगी बाहेर जाण्यापेक्षा आपल्या घरातच दिली जाते तर चांगलंच होईल ना.
मग तुला कसं सुचलं एवढ्या दिवसानंतर? एवढ्या दिवस तू आली नाही कधी, तुला कधी आठवलं नाही मी?
हे बघ, हे बघ, मी लहान होते, मी म्हटलं जरा मोठे झाल्यावर सगळ्या गोष्टी बोलायला पाहिजे.
हा
मी उगाच लहान म्हणजे नाही का, लहान तोंडी मोठा घास असं नको.
आता मोठी झाली तू.
मग हा हे लाज होतो काय मला बावळट.
खरंच? हा करायचं लग्न? अरे हो का? असं मग आता मोठी झाली ना, मग थोडंफार नको?
<laughs> तुझं ना खरंच वेड आहे बाबा तू.
नाही नाही. हा हा.
मला काही नको सांगू, तू घरी जा आणि बोलणार आहेस आपल्याबद्दल दोघांबद्दल.
अरे काय बोलणार आहे आपल्याबद्दल? तू एक तर अशी कधी मला आठवत पण नाही काय नाही.
हे बघ, मला काही नाही सांगायचंय. तुझं पण माझ्यावर प्रेम आहे, माझं पण तुझ्यावर प्रेम आहे, हे मला माहित आहे. आणि तू घरी तू ओळखते लहानपणापासून काय मग काय हे करते काय मी?
तुला काय माहिती माझं प्रेम आहे? ओळखते तू मला? हा, लहानपणापासून आता आली मोठी झाल्यावर.
हा, पण मला माहितीये तू माझ्यावर प्रेम करतोस का दुसऱ्या कोणावर प्रेम आहे तुझं?
हे नाही बुवा, आपण असल्या भानगडीत पडतच नाही. आपल्याला आपलं.
मग मला नको सांगू, तू माझ्याशी लग्न करणार आहे, तू घरी जाऊन आज बोलणार आहेस तू.
काय बोलणार आहे? तुला काय माहिती माझ्याबद्दल? माझं सांग, तुला माझ्या मागे काय असतंय?
हे बघ, मला तुझ्या सगळ्या आवडी निवडी सगळंच काय माहिती आहे.
हा. हा, सांग तुला काय आवडतं मला?
तुला गोड पदार्थ म्हणून खीर आवडती आणि गुलाबजामुन आवडतात.
हा. हा, ते तुला आईने सांगितलं असेल.
आई आई कशाला सांगतील मला?
माझ्या संग गोड, माझ्या संग लग्न करायचं म्हणलं ना तर हे सगळं तुला करावं लागेल. तू करशील का?
हो मग, सगळं येतं मला.
गुरं बघावं लागते, काम बघावं लागेल.
सगळं करेन मी, सगळं काय येतं मला.
तू राहणारी कुठं नगरची?
अरे पण मी तुला माहित नाही का, आजी आपली इकडलीच आहेत ना, मग मी सगळं शिकवलंय मला आजीनी.
अरे पण तू नाही ना इकडली, तू बाहेरची आहे ना, तुला काय माहितीये काय आहे? येतं का तुला उचलायला? उचल बरं, हे तोड बरं.
येतं ते घास आहे ना.
हा ना, हा मग आता घेऊन चल बरं तू कास घरी.
है ना? मी मी घेऊन जायचंय.
हा. हा, तू घेऊन जायचंय.
मी मी करते ना तुझ्यासाठी, मी काय पण करायला तयार आहे तुझ्यासाठी, काय पण.
हा, कर कर. हा कर ना, तू केलं ना मग मी तुझ्याशी लग्न करतो.
हम्म.
हा?
हम्म.
घे चल.
ठीक आहे. हे <laughs> म्हणजे हे घे असं म्हणायचं मला.
हा हा अच्छा, हा हे माझ्याकडे ठेवायचंय.
हा. हम्म.
हा, आता घे.
आता घेते ना, पण हा, तू घरी जाऊन बोलणार आहेस, प्रॉमिस कर मला आधी.
हा. हा हा, हा, मी आधी ते तू उचल आणि.
नाही ना, आधी प्रॉमिस कर तरच उचल.
बरं ठीक आहे.
हम्म. उचल.
हे झालं तरच बोलणार. हा हा, चला घ्या.
हा.
चल उचला. जमतंय?